सगळ्या मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. ॲडव्होकेट आशिष शेलार जे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आहेत, त्यांचं स्वागत झालंय. संमेलनाध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे जे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही स्वागत भगवान बुवा लोकरे करतील, जे स्वागताध्यक्ष आहेत आजच्या या संमेलनाचे. प्राध्यापक वैभव खानोलकर सर, आपल्याला विनंती आहे की आपण लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आहे. ज्येष्ठ कवी मडकईकर यांचं सुद्धा आपण स्वागत करायचं आहे. ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर यांचं सुद्धा स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण सगळेजण. आणि यानंतर सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की आपण प्राध्यापक वैभव खानोलकर यांच्या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं इथं अनावरण करायचं आहे. लोककला अभ्यासक आहेत ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांच्या हस्ते हे मुखपृष्ठाचं अनावरण आज होणार आहे. इतरही मान्यवरांना विनंती की आपणही यामध्ये सहभागी व्हावं. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. सिंधुदुर्गाचे आहेत प्राध्यापक वैभव खानोलकर. दशावतार लोककलेचे सर्वांगीण शोध घेणारे संशोधनात्मक पुस्तक आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. दशावतार लोककलेचं सर्वांगीण शोध घेणारं संशोधनात्मक पुस्तक आहे, ज्याच्या मुखपृष्ठाचं हे अनावरण आता झालेलं आहे सगळ्या मान्यवरांच्या हस्ते. यानंतर प्राध्यापक वैभव खानोलकर यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. श्री भगवान बुवा लोकरे, आपल्याला विनंती की आपण खानोलकर सरांचं स्वागत करायचं आहे. सगळ्या मान्यवरांना विनंती की आपण पुन्हा एकदा आसनस्थ व्हा आणि आजच्या या अखिल भारतीय भजन संमेलन 2025 साठीचे स्वागताध्यक्ष श्री भगवान बुवा लोकरे, आपल्याला विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचं एक प्रास्ताविकपर भाषण थोडक्यात करायचं आहे.
या ठिकाणी आपण सगळे हरीचे दास, भजनप्रेमी या संमेलनासाठी अखिल भारतीय भजन संमेलन नियोजक अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य या मंडळाच्या वतीने आपण हे अखिल भारतीय भजन संमेलन नियोजित केलेलं आहे. प्रथमतः श्री गणराया आणि इतर सर्व देवगण, संतगण आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपल्या सर्वांचा, उपस्थितांचा आणि सर्वांचं स्वागत करतो. आपल्या रंगमंचावर उपस्थित आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री श्रीमान आशिषजी शेलार, त्याचप्रमाणे सदानंदजी मोरे आणि इतर. आज आपण एक 20 वर्ष मागे गेलो तर 1989 पासून आम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. पहिल्यांदा या मंडळाचं नाव महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ होतं, पण काय अपरिहार्य कारणामुळे आपण याचं नाव बदलून गेल्या 2024मध्ये अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ या नावाने आम्ही हे मंडळ स्थापन केलेलं आहे. आपण सगळे हरिभक्त आहोत. संतांनी म्हटलेलं आहे, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणीती टाळ, कण्या भाकरीचे खा गाठी रामनाम नाणे. तर या सर्व हरिभक्तांच्या गाठीशी नाणं कटलं आहे रामनामाचं. संपत्ती जरी नसली तर रामनामाचं नाणं मोठं आहे. आणि आम्ही जी आता झेप घेतलेली आहे ती ही रामनामाच्या गाठीवरतीच झेप घेतलेली आहे. कारण या मंडळाकडे आर्थिक बळ नाही आहे. पहिलंच वर्ष आहे अखिल भारतीय संमेलन करण्याचं. तेव्हा आम्ही कसे आहोत? तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, आम्ही सदैव सुरके, जवळ येता चोर धाके, जाऊ पुढे भिके, कुत्रे घर राखते. काही संपत्ती नसते आमच्या घरी, सांभाळायचे प्रश्न ते. म्हणून या मंडळाच्या वतीने आम्ही आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आम्ही एकोपा दाखवण्यासाठी, आम्ही काहीतरी भजन मंडळ, आम्ही सगळे एकत्र आहोत याची जाणीव करून देण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आणि याचा फायदा आपण भविष्यामध्ये जसं भजन, नाट्यसंमेलन, कवी संमेलन, साहित्य संमेलन या धर्तीवर सगळी संमेलनं होतात, तसंच या धर्तीवर आम्ही हे भजन संमेलन आयोजित केलेलं आहे. आणि याची दखल महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेऊन जसं इतर साहित्य संमेलन किंवा कुठल्याही संमेलनाला आर्थिक मदत देतात, त्याप्रमाणे पुढच्या वर्षापासून आम्हाला या मंडळाला सुद्धा आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून या पुढचं आम्ही संमेलन षण्मुखानंद हॉलमध्ये घेऊ याची ग्वाही देतो. पण ते डिपेंड अपॉन महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि ते काम आमचे मंत्री करतीलच, आशिषजी करतीलच ही मी आशा बाळगतो. आणि म्हटलेलं आहे, आता या 2 दिवसामध्ये आपण एकमेकांची देवाणघेवाण करणार आहोत, गाण्याची देवाणघेवाण आणि भजन मंडळाचे काय उद्दिष्ट आहे ते पण करणार आहोत. कारण म्हटलेलं आहे, सर्वांगी सुवास भरितो उगलणार आहे, सभोवती तरुवर चंदन करीत जाये. आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला दिले पाहिजे. चंदनाचं एक झाड जर जंगलामध्ये असेल तर त्याच्या सुवासाने ते अख्खं जंगल चंदनमय करून टाकतं. तसं आपल्याकडे आहे ते आपण लोकांना देऊया, याच्यातून आपण शिकूया. सरांना जायचं आहे लवकर, म्हणून मी इथेच थांबतो. रामकृष्ण हरी.
त्या मटेरियल खया सगळा आमचा त्या कोकणात हा ह्या भजनाचा, आणि त्या अजूनही लोकांनी जपून ठेवलेला असा. तांकां माहीत नाही आम्ही काय काय करतो आता माहीत नाही, पण देवाची सेवा ह्यो विषय असा. देवाची सेवा जरी असली तर तुम्ही ते सैनिक निर्माण करतात आणि मुंबईत पाठवतात आणि त्याची मग बुवा जातात. हे मी माझ्या प्रत्येक डोळ्याने बघलेला असा. आणि मी मालवणी कविता लिहिते, त्यात मी मालवणी भजनास्वर लिहिते, गवळणी लिहिते, यांचे कार्यक्रम मी करीत असते सगळीकडे. ह्या जा तुम्ही कोकणातून इल्ल्या माणसाने बुवा करतात आणि तेका आता तुम्ही हा भजन संमेलन करून आणि एक नवीन दिशा दिल्यात, व्यासपीठ दिल्यात, त्याबद्दल आयोजकाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. या अखिल भारतीय पहिल्याच भजन संमेलनाचे स्वागताध्यक्ष हरिभक्तीपरायण भगवान बुवा लोकरे, आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि उपस्थित सज्जन हो, आपण या अखिल भारतीय भजन संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी नेमणूक करून माझा फार मोठा गौरव केलेला आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. भजन नावाची जी गोष्ट आहे ती महाराष्ट्राच्या आयडेंटिटीचा भाग आहे. तुम्ही महाराष्ट्राचं कितीही वर्णन करा, कितीही वर्णन करा, पण जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्र हा भजन करणाऱ्या लोकांचा देश आहे असं सांगत नाही तोपर्यंत ते वर्णन पूर्ण होत नाही. आणि महाराष्ट्रापुरतं सोडाच, मगाशी नामदार साहेबांनी सांगितलं, केदार साहेबांनी, की भारतीय पातळीवरती, म्हणजे आता आपलं हे पहिलंच आहे त्यामुळं कदाचित जास्त मंडळी बाहेरून आलेली नसतील, पण भारताला जोडणारा जो दुवा आहे किंवा जे दुवे आहेत दोन चार, आपण म्हणतो की नाही भारत माझा देश आहे आणि सगळा भारतीय आपण एकच आहे असं समजतो, भाषा वेगळ्या असतील, आणखीन काही काय भौगोलिक रचना वेगळ्या असतील, हवामान वेगळं असेल, पण त्या सगळ्यांना जोडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये भजन नावाची गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. खूप प्राचीन काळी कदाचित वेदपठण असेल की दक्षिणेतला अगदी थेट केरळामधला ब्राह्मण आणि तिकडे उत्तरेतला काश्मीरमधला, ते जेव्हा आता त्यांची मातृभाषा वेगळीच असते, पण जेव्हा ते वेदपठण करायला एकत्र येतात तेव्हा त्यांचा उच्चार सारखाच असतो. म्हणजे अशा पद्धतीने भारताला जोडणारे सांस्कृतिक दुवे कोणते अशी जेव्हा चर्चा होती तेव्हा भजन नावाची गोष्ट खरोखर आहे. तुम्ही बंगालमध्ये जा, तिथे चैतन्य प्रभूंच्या संप्रदायामधली भजनं आहे. बाऊल नावाचा एक तिथे संप्रदाय आहे, त्यांची भजनं असतात. तुम्ही पंजाबमध्ये जा, पंजाबमध्ये शीख धर्मीयांनी त्यांना शबद कीर्तन असं नाव दिलं तिथल्या प्रकारच्या भजनाला, आणि ते कुठनं तिकडे गेलं तर ते गेलं महाराष्ट्रातनं. नामदेव महाराज तिकडे गेले आणि नामदेव महाराजांनी तिथल्या लोकांना भजनाची दीक्षा दिली. तुम्ही गुजरात राजस्थानमध्ये पहा, तिथं हवेली संगीत आहे. वल्लभाचार्याच्या संप्रदायिक लोकांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने एक वेगळ्या प्रकारची एक भजनं सुरू केली, परंपरा रागदारीला जास्त जवळची जाणारी, त्याला त्यांनी हवेली संगीत असं नाव दिलं. तुम्ही दक्षिणेत जा, तुम्हाला तेच आढळेल. म्हणजे तिथलं जे शास्त्रीय संगीत आहे, ज्याला आपण दक्षिण भारतीय संगीत वगैरे म्हणतो, ते मुळात भजनातूनच निघालेलं आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातली भजनं, कारण महाराष्ट्रातल्या लोकांनी व्यंकोजीराजे भोसले, शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ, त्यांनी तिथे राज्य स्थापन केलं आणि त्या राज्याने तिथल्या संस्कृतीचा इतका विकास केला चांगला की ते नाट्य असेल, ते नृत्य असेल, ते संगीत असेल, ते साहित्य असेल तंजावरच्या राजांनी, तर त्यामुळं ही संस्कृती तिच्या भजनासह सगळीकडे पसरली दक्षिणेमध्ये. अनेक ठिकाणी दक्षिणेत विठ्ठल मंदिर सापडतील. तिथे आता उदाहरण तुम्हाला सांगतो, एक त्यांचं नाव तुकाराम गणपती महाराज, ते तमिळनाडूमध्ये कडियन्नलूर नावाच्या गावात त्यांचा आश्रम काय म्हणा त्याला आहे.
आणि ते भजन करत करत जगभर फिरले. ही भजनं आपली भजनं करत, ज्ञानोबा तुकोबांची भजनं करत अमेरिकेत गेले, दुबईला गेले आणि तिथल्या सगळ्या लोकांना त्यांनी अक्षरशः. तर ही जी आपली परंपरा आहे संपूर्ण भारतात गेलेली वगैरे, आणि ही सगळी मंडळी पंढरपूरला यायची, तिथून शिकून काही काही जायची. चैतन्य प्रभू आले, वल्लभ संप्रदायातले लोक, वल्लभाचार्य आले, रामानुज आले आणि त्यांनी तिथे तिथे आपापले मठ, पंढरपूरला त्यांची मठ आहेत त्यांचे. तर हे भारतीय भजन संस्कृतीचं केंद्र हे पंढरपूर आहे, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अर्थात ते आपलंच आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं की अत्यंत महत्त्वाचा असा सांस्कृतिक घटक जर कोणता असेल तर तो भजन आहे. आणि भजनाला वारकरी संप्रदायात किती महत्त्व आहे या संबंधीचं तुकोबारायांचं एकच प्रमाण सांगतो. तुका म्हणे येथे भजन प्रमाण. इथं कशाला महत्त्व आहे? बाकीचे 10 गोष्टी असतील, आम्ही त्या मानत नाही, भजन मुख्य आहे, केंद्रस्थानी आहे. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते, काय बाकीच्या मोठेपणाचा उपयोग आहे, काय त्याला जाळायचं आहे? भजन या ठिकाणी सगळ्यात मुख्य आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायाचं मुख्य जर काही असेल तर ते भजन आहे. कीर्तन असतं, लक्षात घ्या, पण भजन नसेल तर कीर्तनाला अर्थ नाही. बाकीच्याही ठिकाणी कीर्तन असतं पण तिथं भजनाला महत्त्व नाही. आपल्याकडे भजन नावाची जी गोष्ट आहे ती मुख्य असते. त्यामुळं भजन संस्कृती ही महाराष्ट्राची मुख्य संस्कृती आहे हे आपण पहिल्यापासून लक्षात ठेवलं पाहिजे. गावोगावी भजनी मंडळ असतात. गुरुवारी एखाद्या एकादशीच्या दिवशी ही सगळी मंडळी एकत्र येतात, पण त्या सगळ्यांना अशा पद्धतीने एकत्र करण्याचं काम हे आपण केलेलं आहे. म्हणून आपणाला सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने मी धन्यवाद देतो. आणि भजन संस्कृतीमध्ये कोकणाचं विशेष स्थान आहे हे तुम्हाला सांगायला पाहिजे. म्हणजे हे अत्यंत औचित्यपूर्ण आहे की कोकणाशी संबंध असलेल्या मंडळींनीच याच्यामध्ये पुढे आहेत. काय संबंध आहे बघा, गावोगावी तुम्हाला दिसतात भजनी मंडळी आहेत. आणि मला आणखीन एका गोष्टीकडे आपलं लक्ष वेधायचं आहे. कोकणामध्ये ज्या महिला भजन करतात त्यांना सुद्धा बुवा म्हणतात. म्हणजे या ठिकाणी ज्याला आपण जेंडर म्हणतो, लिंगभेद म्हणतो, तो सुद्धा गळून पडतो. लुब्धली नादी लागली समाधी, मूढजन नर नारी लोकारे. तुकोबारायांचं प्रमाण आहे की नर नारी सगळे, कुठल्याही प्रकारचा भेद नाही. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, लहान थोर नारी नर सगळ्या जातीचे, करावा विचार नलगे चिंता कवनासी. अशा प्रकारे हे भजनाचं आहे. म्हणून पंढरीमध्ये जर काय असेल तर पंढरीला विठ्ठल आहे, बाकीच्या ठिकाणी देव नाही का? वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहे. कुठे त्याला आपण अन्नब्रह्म म्हणतो, कुठे द्रव्यब्रह्म म्हणतो. तिरुपतीला काय, पंढरपूरचं जे ब्रह्म आहे ते नादब्रह्म आहे.
हे नादब्रह्म आहे. म्हणजे भजनातून, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुकोबाराय सांगतात की हा जो देव आहे ना तो पहिल्यांदा निर्गुण निराकार होता. हे एकनाथ महाराज सांगतात, तुकोबांना नाही, नाथ महाराजांचं प्रमाण आहे. तो निर्गुण निराकार होता. त्या निर्गुण निराकाराला सगुण साकार आम्ही केलं, मूर्तिरूपात आणलं. कशाच्या जोरावरती आणलं? कशाच्या जोरावरती? आता भजने देव केला. भजन करून करून अनिला ही रूपाबळे त्याला सगुण साकार केलं, रूपात आणलं, आपल्या इंद्रियांच्या कक्षेत आणलं. त्याला आपण पाहू शकतो, त्याला आपण ऐकू शकतो, त्याच्या पायावरती आपण डोकं देऊ शकतो. हे कसं? आणला ही रूपाबळे करुणी खळे हरिदासी. खळं असतं की नाही आपल्याला कल्पना आहे. म्हणजे कोकणात भात शेतीला जास्त महत्त्व आहे. इकडे देशामध्ये ज्वारी बाजरी त्याचं खळं करतात. म्हणजे ती कणसं तिथे आणतात, तर कणसाच्या मध्ये आतमध्ये ते जोंधळ्याचे दाणे असतात, आतमध्ये ते बाजरीचे दाणे असतात, ते दिसत नाहीत. तर त्यातलं सगळं टरफल बाजूला काढतात त्या खळ्यामध्ये, त्याच्यावरती बैल फिरवतात. आता सध्याच्या काळात वेगळ्या प्रकारची यंत्र आली, हा भाग सोडा. आणि मग ते खळं केल्यानंतर त्यातनं तुम्हाला ज्वारी मिळते, त्यातनं तुम्हाला बाजरी मिळते. तसं या सगळ्या जगाच्या पसाऱ्यात परमात्मा कुठल्या खळ्यामध्ये? हा आमच्या भजनाच्या खळ्यामध्ये असतो. आणि आम्ही त्याला सगुण साकार संपूर्ण निजल्याने गाता उभा नारायण बैसता कीर्तन करता डोले. हे जे काही आहे भजनाचं महत्त्व ते करुणी खळे हरिदासी, म्हणून आता भजने देव केला. आणि म्हणून एकनाथ महाराज विनोदाने म्हणतात, भक्त वडील देव धाकलं. भक्त मोठा आहे देवापेक्षा. का? तर त्यांनी देवाला या अर्थाने जन्म दिला की तो पूर्वी निर्गुण निराकार होता आणि सगळे ऋषी मुनी अमुक तमुक त्यांनी त्याला तसंच राहून दिलं. ही संत मंडळी, भक्त मंडळी भजन करणारी पुढे आली आणि म्हणाली की नाही, हे आम्हाला चालणार नाही, आमच्यासाठी तू सगुण साकार हो. म्हणजे त्यांच्या आग्रहामुळं, त्यांच्या प्रार्थनेमुळं, त्यांच्या हट्टामुळं त्यांनी काय केलं, त्यांच्या आळीमुळं त्यांनी सगुण साकार रूप धारण केलं आणि मग भजनानेच देव केला. आणि भजनामुळंच देव तिथे अजूनपर्यंत उभा आहे. भजन बंद झालं तर देव तिथे राहणार नाही, असं या भजनाचं महत्त्व आहे. आणि महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर कमीत कमी म्हणजे फार पूर्वीची गोष्ट सांगत नाही मी, ज्ञानेश्वर महाराज, नामदेवराय हे सगळी मंडळी भजन करणारी मंडळी होती. भजन हा प्राणच आहे वारकरी संप्रदायाचा. भजनाशिवाय वारकरी संप्रदाय अस्तित्वात राहू शकत नाही. आणि ही जी परंपरा भजनाची जी आहे ती कित्येक वर्ष अशाच पद्धतीने चालू राहिली. आता लोकांना काय वाटलं माहिती का, की हे जुना काळ झाला, मग पुढे आणखीन आपण आलो पुढे शिवाजी महाराजांचा काळ, मग पुढे पेशवाईचा काळ. तर एक तुम्हाला मला मुद्दाम गोष्ट सांगायची आहे आणि ती फार महत्त्वाची आहे. भजनाचं महत्त्व तुम्हाला सांगतो. दिल्लीमध्ये मराठ्यांचं राज्य कुणी नेलं? व्यक्तीचं नाव जर घ्यायचं झालं तर महादजी शिंदे.
दुसरं नाव नाही. 30 वर्ष महादजी शिंदे दिल्लीचा कारभार पाहत होते. त्यांनी जे सांगितलं ते बादशाने ऐकलं. महादजी शिंदे शूरवीर, मुत्सद्दी सेनापती सगळं काही होते, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महादजी शिंदे भजनी बुवा होते. आणि त्यांचं भजन कसं असायचं, त्यांनी स्वतः अभंग रचले, त्यांनी स्वतः भगवद्गीतेचा अर्थ लिहिला. ज्ञानेश्वरी जसा आहे भगवद्गीतेचा अर्थ मराठीमध्ये, तसं महादजी शिंदेंनी भगवद्गीतेचा अर्थ मराठीत केला आणि त्या पुस्तकाला नाव दिलं माधवदासी. आणि मग ते भजन करायचे, आणि ते भजन जेव्हा करायचे ते उभं राहून भजन करायचे, हातामध्ये वीणा घेऊन भजन करायचे, पंढरपूरला येऊन विठ्ठलापुढे भजन करायचे. आणि त्यांची ती परंपरा ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याने कितीतरी वर्ष, कितीतरी पिढ्या जपली होती. आणि ज्याला आपण शास्त्रीय संगीत म्हणतो, त्या शास्त्रीय संगीतामधलं मुख्य घराणं कोणतं? ते ग्वाल्हेर घराणं. आणि ग्वाल्हेर घराण्यातले जेवढे थोर गायक होऊन गेले त्या सगळ्या गायकांना भजन करायला लागायचं दरवर्षी.